शिरोली येथील सोनवणे परिवाराच्या लग्न सोहळ्यानिमित्त महाराष्ट्रातील प्रसिद्ध गायक श्री Aakash Shinde यांचा नाथ भक्ती गीतांचा कार्यक्रम संपन्न होत आहे. चिरंजीव स्वप्नील, सौ विजया व श्री रमेश बाळाजी सोनवणे, राहणार शिरोलीतर्फे आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांचे सुपुत्र व ची सौका स्नेहा, आयु वैशाली व चंद्रकांत सोनेबापू रणधीर, राहणार रांजणगाव देशमुख, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर यांची सुकन्या यांच्या लग्न सोहळ्यानिमित्त पियाताई सातपुते प्रस्तुत स्वामी मल्हार जागरण गोंधळ पार्टी यांचा जागरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. विशेष आकर्षण, जुन्नर तालुक्यात प्रथमच महाराष्ट्राचा लाडका आवाज, नाथ भक्तिगीतांचा सुरेल आवाज, महाराष्ट्राचे लाडके नाथ गायक श्री आकाशजी शिंदे यांचा नाथ भक्तिगीतांचा कार्यक्रम संपन्न होत आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. कार्यक्रमाची वेळ बुधवार दिनांक 25 डिसेंबर सायंकाळी 6 वाजता. कार्यक्रमाचे स्थळ यशोदीप देवांश, मळगंगा माता मंदिराजवळ, शिरोलीतर्फे आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. निमंत्रक समस्त सोनवणे परिवार, आप्तेष्ट व नातेवाईक. छोटे निमंत्रक कुमार देवांश हर्षल सोनवणे. धन्यवाद.